हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज होती Akshaytritiya, म्हणजे हा अक्षय तृतीयेचा व्हिडिओ आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांची पूजा करतो, त्यांना नैवेद्य दाखवतो. आंबा आणि ते कराकेळी, आंब्याचा रस, कराकेळी आणि खरबूज असं त्यांना नैवेद्य असतो. आणि सोबतच आपण पुरणपोळी वगैरे पण करतो. तर तसंच मी पण केलं होतं. हे माझे सासू सासरे आहेत, म्हणजे आहोंचे मम्मी पप्पा. तर दोघंही सध्या नाही आहेत, म्हणून आम्ही दोघांचंही Pitru पूजले होते आणि दोघांचीही पूजा वगैरे केली. आज सकाळी रोजच्यापेक्षा जरा जास्तच लवकरच उठले होते, कारण पुरणाचा पण स्वयंपाक करायचा होता आणि अक्षय तृतीयेची पूजा 12पर्यंत पूर्ण करतात, त्यासाठी मग ती 12च्या आत पूजा पण मांडायची होती, सगळंच करायचं होतं. आणि त्यातले त्यात ते कुरडयांचे गहू भिजत घातले होते, तर ते पण आज गहू चुरण्याचा दिवस होता. म्हणजे जे गहू चुरून आपण त्यातून जो चीक काढतो, तर तो आजचा दिवस होता. तर आज खूप माझी धावपळ होणार होती आणि आदल्याच दिवशी आहोंचा बड्डे झाल्यामुळे त्या दिवशी पण भरपूर दमले होते. पण जसं होईल तसं सगळं व्यवस्थित असं मॅनेज करून, टाईम मॅनेजमेंट करून आणि इतरांची मदत घेऊन, हे बाकीचे सगळे आहो यांच्या सगळ्यांची मदत घेऊन झालं फायनली सगळं वेळेत पूर्ण. आणि आता सगळं टाईममध्ये पूर्ण केलं. आणि आता आम्ही दाखवतो आहे नैवेद्य आई आणि अण्णांच्या फोटोला, म्हणजे सासू सासऱ्यांच्या फोटोला. तर इथं पहिल्यांदा दोन्हीकडे भरीव चौकोन करून घेतले आणि दोघांनाही नैवेद्य ठेवला. तर नैवेद्यामध्ये मी आज बनवलं होतं पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक, आमरस आणि म्हणजे आमरस आणि पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक, म्हणजे पुरणपोळी, आमटी, भात, भजे, कुरडई, पापडी अशा पद्धतीचं कटाची आमटी असं सगळं केलं होतं. आणि मग त्यानंतर दर्शन वगैरे घेतलं आणि जे त्यांच्या नावाने दोन Pitru जेवू घालतात, म्हणजे आमच्या म्हणजे सगळ्यांकडंच घालतात, तर मी आईंच्या आणि अण्णांच्या नावाने दोघांना, म्हणजे एक लेडीज आणि एक जेंट्स असं दोघंजण बोलवले होते आणि आम्ही बाकीचे सगळे, तर असे सगळ्यांचे अगोदर ताटं वगैरे करून घेतले. आणि त्यानंतर ज्या लेडीज होत्या त्यांची पूजा मी आणि जे जेंट्स होते त्यांची पूजा आहोंनी, अशा पद्धतीने आम्ही त्यांची पूजा वगैरे करून घेतली, आशीर्वाद घेतले. आणि मग त्यांना जेवण्यासाठी जेवण्यासाठी ठेवलं आणि मग म्हटलं जेवण सुरू करा. आणि त्यांनी जेवण सुरू केल्यानंतर बाकीच्यांना पण लगेच बसून दिलं आणि आहोंनी पण दर्शन घेतलं दोघांचं आणि त्यानंतर हे सगळ्यांनी जेवणाला सुरुवात केली. तर या ठिकाणी ज्या मावशी होत्या <laughs> त्यांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर यांची पूजा करायची होती. तर पिलू त्यांच्या जागेवर जाऊन बसला आणि मग त्याच्या पप्पाला म्हणतो इथं बस, इथं बस. मग नंतर त्यानंतर आम्ही त्याचे तो काही उठायला तयार नाही होत होता म्हणून मग ते ताटच एक्सचेंज केलं, कारण यांना फिक्की आमटी लागत होती, ते जास्त तिखट नाही खात म्हणून त्यांच्यासाठी सेपरेट फिक्की आमटी केली होती आणि बाकीच्यांसाठी तिखट. तर खूप मदत झाली मला सगळ्यांची त्या दिवशी, कारण एकटीच्याने खरंच पॉसिबलच नसतं झालं. पण एक जरी माणूस एक्स्ट्रा असेल ना मदतीला तर खूप जास्त हेल्प होते आपल्याला. आणि सगळ्यांचे जेवण वगैरे होत नाही तोपर्यंतच पाऊस आला आणि आमच्या गव्हांचं पण आज तुम्हाला सांगितलंच होतं की गहू चुरायचे, तर पाऊस पण अशा वेळेला आला ना, पण तसं आज काही हे नव्हतं पावसाचं, समजा घरातच गहू चुरायचे होते. पण जो सोऱ्या आम्ही आणणार होतो त्यांचं नेमकं सोऱ्याचं ते खालचं नट निघालेला होता, त्याच्यामुळे मग सोऱ्याच भेटत नव्हता. मग सोऱ्यासाठी हे जो दळायचा सोऱ्या होता तो त्याच्यासाठी आम्ही भरपूर ठिकाणी फोन वगैरे केले, म्हणजे त्याच्यात आमचा अर्धा पाऊण तास गेला आणि फायनली भेटला आम्हाला. मग त्यानंतर आमचं हे काम सुरू झालं आहे दळायचं. तर हे गहू खूप मेहनत लागते गहू दळायला. तर आता असं म्हणतात की हे आता 40-50 रुपये देऊन चुरून पण भेटतात, पण जे हाताने करण्याची जी आपला आनंद असतो तो कशातच नसतो. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की कसं मस्त बारीक असा चीक आणि गव्हाला चीक पण खूप छान पडला. हे गहू चुरायला कमीत कमी 4-5 माणसं लागतातच, म्हणजे एक ते फिरवायला, एक टाकायला आणि दोघंजणं पिळायला लागतात. तर तसे आम्ही चौघंजणं होतो. तर आम्ही दोघं हे करत होतो, काढत होतो तो चीक आणि ह्या दोघीजणी तो चीक पाण्यात पिळून कोंडा साईडला काढत होता. आणि तो जो काढलेला कोंडा आहे तो सुद्धा नंतर एका पाण्यातून काढायचा असतो, म्हणजे चीक कशाच प्रकारे <laughs> वाया जाऊ द्यायचा नसतो. सगळा चीक असा अशा पद्धतीने पिळून घ्यायचा. आणि आता या ठिकाणी ही शेवटची बॅच चालू आहे आणि झालं आहे आता आमचं सगळं, म्हणजे हे करून कोंडा पण बऱ्यापैकी सगळा झाला. आणि आता या ठिकाणी टिपीला एक अशी ओढणी, म्हणजे कपडा कोणताही कॉटनचा वगैरे कोणताही चालेल, पण फक्त बारीक पाहिजे. तर कपडा बांधून घेतला आहे आणि त्यानंतर एक जी रव्याची चाळणी असते त्या चाळणीमध्ये हा सगळा चीक जो कोंडा चीक जे काही आहे ते निघालेलं ते टाकलं आहे. आणि हा जो मग आहे तो चांगला आहे, म्हणजे मी किचनमध्येच त्याला वापरते, त्याच्यामुळं आम्ही तो त्याच्यात बुडवला आहे. आणि ती त्या चाळणीतून ते खाली फक्त पाणी पाणी पडतं आणि पाण्यातून पण ते वस्त्रगाळ जेव्हा करतोय तर त्याच्यातून बरीचशी अशी तांब म्हणतात ती बाहेर निघालेली आहे. आणि अशाच पद्धतीने हा सगळा चीक बाहेर निघालेला आहे. म्हणजे याची एवढ्या ह्याच्यात पूर्ण 2 टिपी भरून आणि एक डब्बा भरून एवढा चीक निघाला होता. त्यात बरंचसं पाणीच असतं आणि ते जेव्हा आपण रात्रभर ठेवतो तर ते पाणी वरती येतं आणि त्याचा जो मेन चीक असतो म्हणजे जी चिकाची खडी असते ती सगळी खाली जाऊन बसते. आणि संध्याकाळी पण रात्री म्हणजे 10-11च्या दरम्यान आम्ही नंतर परत याचं पाणी चेंज केलं होतं आणि दुसऱ्या दिवशी कुरडया घालणार आहेत. तर अशाच पद्धतीने हा चीक पूर्ण आम्ही करून घेतला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. आणि उद्या आपला मेन कुरडईचा व्हिडिओ येणार आहे, म्हणजे चीक हटण्यापासून कुरडई टाकण्यापर्यंत आणि आमची जी झालेली हाल आहे ती सगळी, कारण आमचा हे चीक होता कुरडईचा तो दोघींचा होता, म्हणजे यांचा आणि आमचा. तर माझं 6 किलो आणि त्यांचं 6 किलो म्हणजे 12 किलो होतं. त्यामुळे आमचे खूप हाल झाले, म्हणजे खूप म्हणजे दिसेलच तुम्हाला उद्या की का कसं काय काय झालं. तर व्हिडिओला नक्की कंटिन्यू करा, उद्याचाही व्हिडिओ पहा. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.
सर्वांना श्री स्वामी समर्थ.